गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसं चाललंय चिमण्यांचं? आणि आमच्या लिंबूच्या झाडाला हो का, लिंबाच्या झाडाला ही पण आले. काय होताय भांडणं खेळा नका, उरका शाळेचं. दोघाची नुसती भांडणं चालल्या. अण्णाने आंघोळ केली, तिचं पाणी घेतलंय आणि ती नुसती भांडते. अण्णाला नको केलंय ज्ञानेश्वरीने पार. तर तिकडं आत्या लागली त्याला खवळायला. माझं चाललं होतं इकडे गुरांचं काम, तिकडं चाललं त्यांचं शाळेचं उरकायचं. तुम्हाला लवकर उठायचं, पेपर चालू आहे.
माझं सहा बावीसला उरकलं या पार. ते ते अजून आंघोळ्याच करतात, उरका नाही तर आता मी तरी काय करू.
अरे ते आणू आताच उठली, आणू ती दमून जाते इरबळ. चिऊ तसंच होत या. मग त्या चिऊची सकाळ शाळा आहे ना, मग आता ते उरकतंय तर त्यांचं.
हा तास झालं माझं उरकलेलं.
त्यासाठी तुला म्हणत असते मी आधी तिला पाणी घेऊन देतो. तू काय करतोय, ते पण पाणी घेतोय दाखवलेलं, ती वाईट असते तुझ्या. मग मी तरी काय करू आता, मला ही सकाळचं गुरांचं आवरलं ठरली नाही, तुम्हाला कधीही करत बसू. हे सर माग गोळी खाली सांगते मग खाते. मुळाचे चित्र आहे. आजी
घरात आहे, पोहे करते.
पोळे करत का तुम्हाला? बरं जा, बरं झालेत का बघा. तर तू जे खा पोळे, जा झालं असलं तर.
काय
पोहे केल्या सकाळ सकाळ.
हम्म झालं पोहे आता खायचं.
हा खा लवकर चल, देऊ का?
हम्म
वाढू काय?
दे दे.
सकाळचं पोरं कवर बी राहतात उपाशी, म्हणलं आता पोहेच खायचं.
दहा वाजता तर माझ्या घरी येईन खरं आम्ही, दहाच्या आधीच.
यायचं आहे रे, पण खाल्लं म्हणजे वाट बरं असतं.
कपडे धुवत होती पण म्हटलं आमच्या आत्याचं घरात काय चाललंय बघा. लाल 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 सगळं झालंय, दिसतंय लाल काळं पांढरं, इकडून ऊन इकडून ऊन, उन्हात गवनातनं घरात आले की तसं दिसतंय.
कशामुळं? हम्म.
फ्रीज मधली कोथमीर पण पिवळी पडली होय.
अं, नाही ते असतात थोडी थोडी तशी ना.
हम्म होय, काय चाललंय चला.
हम्म. कागदातच आहे तिथं.
कागदातच ठेवून आलती मी.
हा आहे कागदातच, पण राहिली चांगली, नाही तर सुकून गेली असती.
सगळे एवढी टाकताय?
नाही, थोडी टाकते की आणि थोडी ठेवते संध्याकाळच्याला.
हम्म हम्म मग काय संध्याकाळच्या लागेल की अजून.
मस्त बटा वांगण दोडका.
दोडका स्पेशलच करायचा ना?
कशाला तीन पाहिलं तर दोडकं, त्याच्यामुळं मग दोन वांगी टाकावत म्हणलं मी वेळेस मस्तपैकी होईना.
हम्म होय,
लय दमादमाने मरू दे तिकडं करायचं.
येत्याल की तवर पोरं पण शाळेतनं.
हम्म, पोरांचं नाही काय, पण बाप उद्यम काढायचं नाही आलं म्हणजे बसते बडबड करीत.
हम्म.
अजून म्हणते भाकरी कालूनच नाही, तू काय करीत होती. असलं होईल ना, झालं तर करायचं पटकीन.
मग काय दूध घालायला जायचंय अजून.
हम्म, येते की दूध घालायला जातात. कांदा घ्यावा म्हणलं भाजून मस्तपैकी, मग टमाटर भाजायचं, मग फोडणीला टाकायचं मस्तपैकी.
हम्म.
झालं आता कोथमीर झाली नीट, लसूण झाला नीट, बस एवढीच टाकते. चाललंय, ऊन लागतंय, बाहेर लागले सुरुवात चटकायला.
लय म्हणजे काय लय ऊन पडतंय, नऊ वाजल्या तवरच.
हम्म जरा आता ही राडा इथे टाकू दे.
कांदा टाकलाय तव्यावर भाजायला.
हा
परत मग सकाळी आत्याने अनेक चुलीला पोत्यारा दिला. परवा दिवशी घर सारून चुलीला पोत्यारा दिला. पण ते काय होतं, जा इकडं तिकडं बाहेर गेला की परत चूल लगेच लय काळी दिसती. आणि धूर म्हणलं की चूल काळीच होती, त्याच्यामुळं मग हात पण काळेही होत्यात. राखी भरायचं म्हणल्यावर परत चुलीला पोत्यारा सकाळ सकाळ उठला की दिला.
हा
तेव्हा वाळले स्वयंपाकाच्या टायमिंगपर्यंत चूल.
चुलीला ती
पोत्यारा तिला रोज ती काळा होतंय ना, मग तिला हात आणि परत राग भराय
देवा लागतो का ग चुले पेटाना आणि मला पोत्याला भेटाना.
म्हणजे तसं पण असतोय.
मग सळावती गीत नाही पोत्याला भेटल्या तिला.
होय बघा आता कुणाच्या चुली आहेत का लय बघून हाय तर तशा.
हम्म म्हणे आपण चूल नसली तरी गॅस रोजची रोज पेटतोयच ना.
हो मग काय.
मग तसंच आहे ह्याचं बी गॅस सारखंच.
हम्म.
आता मोठं लाकूड घातलं बघा नाही जुळणार.
हो मोठं धडा धडा कपडे धुवायचे राहिलेत म्हटलं आत घरात काय चाललंय बघून यावं.
घरात चाललंय
जमा आणि आपलं चालतं हळूहळू चला म्हणलं तर बाहेरचं काम पटापटा उरकून घ्यावं, परत लय ऊन लागतं.
मुरू. हम्म झालं आता माझं तर कालवण होईल चपात्याला.
हम्म. कणिक वाळू झालं भिजाय घातलेली.
कणिकीला काय चांगलीच भिजन आता.
हम्म. कपडे धुवायची राहिली होती ना, पण म्हणलं आत्याचं काय चाललंय घरात बघावं. कपडे नेहमी अर्धे धुतले ते नेहमी अर्धे राहिल्या धुवायची. आता वाळू घालते राहिलेली. इकडचं झाडायचं होतं ते झाडून हे काढलं सगळं. तिथलंच तेवढं पुढचं राहिलं होतं झाडायचं, ते पण काढलं झाडून. लयच पाला आला होता. आता बाई सगळा पाला स्वच्छ झाला झाडून काढल्यावर बरं वाटतं. इकडं पण लय झालं. <coughs> इथं लिंबाला खाली लसूण आणि ती नीट केलेलं आणि ती राडा झालता ती पण सगळा काढला. आता म्हणलं वाट्यावरच सगळं पॅकिंग ही तिकडं झाडाच्या वाट्यावर करायचं. आता सगळा स्वच्छ करून ठेवलाय. मग नाहीतर ती घाण माती पाला त्याची ती वरची पात ही सगळं खराबच झालं ती. मग सगळं नीटनीटकं करून झाडून काढलं.
लसणाचे पण पॅकिंग करायच्यात. पण हे सगळं काम आवरल्याशिवाय तिकडं जात नाही मी. मग ती एकदा काम आवरून गेलं लसणाच्या ह्याच्याकडं की मग चला इरबळ तीच काम करीत करीत करीत. मोटर चालू करायची अजून, पाणी द्यायचंय झाडांना. बापू काय याय नाही तर दूध घालायला जावं लागेल, चालतच जावं लागते का काय काय माहीत का. तवर पोरं येते ती सकाळ सकाळ काय काय काम उरकावं लागते ती पटापटा. तवर गुरांना वजं टाकून गेलेली संपलं तर बघतात माझ्याकडं, त्यांना खाया टाकावं लागेल. रानात वजं काढायचे आणि होट अण्णाला रात्री मी म्हणत होती, पण अण्णाची काय चूक आहे, मला सुद्धा होट उरल्यात हो का. काय झाले काय माहीत, उन्हाळ्यात कडक उन्हाळ्यात होट उरल्यात म्हणजे काय सोपं आहे होय, लय अवघड खेळ आहे. अण्णा म्हणत होता मला रात्री, मम्मी माझंच उरल्यात. असू द्या सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. <laughs> शुभरात्रीच म्हणते, सकाळचं गुड मॉर्निंग. बघा कामाच्या ह्याच्यात विसरूनच गेली गप्पा हाणत हाणत तुमच्याबरोबर. तर शुभ सकाळ सगळ्यांना.